चहू बाजूने घेरलाया मराठाचा रे खेरला वागरे मराठा या कविता केल्या होत्या पण दादा न आजची कविता खूप मोठी आणि खूप महत्वाची आहे मराठाचा अंत पाहू नका इतिहास वाचा अशी परिस्थिती या कवितेतून मी जे मांडणार आहे ती वेगळी आहे माझ्या अनेक कविता आपण ऐकल्या त्याचे कडवे सांगतो तुम्हाला दुसरी कविता केली होती आरक्षण अशा कविता केल्या होत्या महाराष्ट्राभर गाजल्या आता मला कविता केली होती बघा चहून या मराठा मराठाच्या पोरात तुझा त्या कविता केल्या होत्या पण दादा नो आजची कविता खूप मोठी आणि खूप महत्वाची आहे कारण तुमचे चेहरे मी वाचतोय दादा आज परिस्थिती काय निर्माण झालेली आहे आज देव सुद्धा इथं आहेत आणि भक्त सुद्धा इथे आहेत नाही फक्त तो हिचा मधला धोका म्हणून सांगतो याचा आजची परिस्थिती काय बघा प्रत्येकाचा चेहरा वाचा दादा घरी गेलं तर करमत नाही गावामध्ये गाव फेकून देत आहे इथं आलं तर दादांची ही परिस्थिती देखवत नाही ही अवस्था देखत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आणि याच्यावरती मी तुमची भावना याच्यामध्ये मांडून दादां दादांकडे तुमची भावना पोहोचवणार आहे प्रत्येकाची भावना काय बघा आता दादा प्रत्येकाची भावना या कवितेच्या एका कडव्यामध्ये बघा काय कवितेच्या कडव्यामध्ये प्रत्येकाचं मन काय म्हणतंय दादा तुमच्यासाठी ऐका नका नका तुम्ही दादा अन्न पाण्या भीन राहू बघा बर नका नका तुम्ही दादा अन्न पाण्या भीन राहू का आम्हा रार तुमचा आम्हाला दुसरा आधार नाही दादा तुमच्या विना आम्हा तुमचा भाऊ नका नका तुम्ही दादा राहू ऐका दुसरं कडो बघा दादा इथं तुमच्या बहिणी बसलेले दादा दुसरं कडो यांच्यासाठी ऐका बघा बहिणी तुमच्या डोळे रडू रडू लाल बघा बरं प्रत्येक मैल बहिणीकडे बघा बघा बहिणी तुमच्या डोळे रडू रडू लाल झाला पावसाचे भान चिखला तुडवा सुद्धा मराठा यायला दादा दादा तुमच्यासाठी आम्ही चिखलन चिखलन रस्ता काय दादा दादा तुमच्यासाठी आम्ही ताट रखता चेवा हो नका नका दादा तुम्ही अन्न काय परिस्थिती झाली काय परिस्थिती झाली घराघरात बघा दादा पण महालक्ष्म्याचे उरलेले लाडू सुद्धा आम्हाला कडू लागायले दादा कारण काय झाले बघा साखरही झाली कडू घास लागे ना हो गोड दादा इथं पडलेले ना आपल्याला भाकरी गोड लागणार का साखरही झाली कडू घास लागे ना हो गोड घर फेकते बाहेर लागे आम्हा तुमची ओढ घरी गेलं की परत इकडे यावं वाटायला लागले दादा आता सर्वांच मन म्हणत दादा चला उठा तुम्ही दादा चला उठा तुम्ही दादा पुन्हा मुंबईला जाऊ नका नका तुम्ही दादा अन्न पाण्या राहू दादा मला एकटं पाडलंय मराठा समाजाला शेवटचं कडव काय बघा वैरी झाले भाऊ बंद त्यांनी रस्ता केलाय बंद दादा आम्ही मोठा भाऊ म्हणून सर्वांना सांभाळलं आज आमच्यावर वेळ आली तर काय परिस्थिती झाली बघा वैरी झाले भाऊ बंद त्यांनी रस्ता केला बंद तरी सुद्धा मराठा समाज चिखलानी आला ऐका आम्ही चिखला तुम्ही आलो आम्हा नाही वाद छंद आम्ही चिखला तुम्ही आलो आम्हा नाही वाद छंद का आम्हा दर्श तुमचा तुमच्या शब्दाच्या पुढं नाही दादा आम्ही आम्हा दर्श तुमचा तुमच्यासाठी जीव देव नका नका तुम्ही दादा अन्न पाणी

हे बघा आपण वारकरी संप्रदायाशी जोडलेलो आहोत <coughs> आपण कधी हिंसक पद्धतीने कोणाला काही मागत नाही त्यांनी सांगितलं की <coughs> आरक्षण देरे त्याचं एक कडवं महाराजांच्या मृदंगावरती एक गातो फक्त हो सरकारला आपण किती सहज मागणी केली बघा आरक्षण देरे सरकार साहेब होऊ द्या पण सरकारनं सहकार्य नाही पण काय केलं हे कडवं तुम्हाला सादर करतोय का सहकार्य तर नाही केलं पण केलं काय मराठ्यांचा वाघ उपोषणा बसला अरे काय कायदा आहे तुमचा आम्ही एक इंच सुद्धा कायदा मोडत नाही सरकारचा दादांनी सांगितलेल्या शब्दा बाहेर एवढा मराठा समाज जात नाही दादा नाहीतर हा मराठा समाज एवढा सोपा नाही सरकारने गांभीर्याने घ्या मराठ्यांचा भाग उपोषणा बसला हर ला चार्ज केला तुम्ही कायदा हा काय उठली जी जीवावर आरक्षण देवटच कडवं तुमच्यासाठी केलं आहे का सरकार कुणी असं खुर्ची वरती कोण बसलेलं आहे ते महत्वाचं असत आणि शेवटचं कडवं केलं मी मराठा अंत पाहू नका इतिहास वाचा